Phaltan येथील श्रीराम एज्युकेशन सोसायटीमधील सेवानिवृत्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा स्नेह मेळावा फलटण येथील महाराजा एक्झिक्युटिव्ह हॉटेल येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाला. यावेळी सेवानिवृत्त सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपल्या विचारांची देवाणघेवाण करून आपल्या सुखदुःखाविषयी सर्वांना माहिती दिली आणि मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा मेळावा महाराजा एक्झिक्युटिव्ह फलटण येथे दिनांक 13 जुलै रोजी उत्साहात संपन्न झाला. यानंतर जाणून घेऊया प्रतिक्रिया.
नमस्कार, मी शहाजी कृष्णा गायकवाड, सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षक वृंद या ग्रुपचा ॲडमिन. हा ग्रुप स्थापन केल्यानंतर अशी मनात एक इच्छा आली की आपल्या श्रीराम एज्युकेशन सोसायटीमधून जे जे काही शिक्षक निवृत्त झालेले आहेत, शिक्षक असतील किंवा शिक्षकेतर कर्मचारी असतील, जे निवृत्त झालेले आहेत, त्यांना एकत्र कुठंतरी आपण आणलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून एक स्नेह मेळावा आयोजित करण्याचं धोरण स्वीकारलं आणि यामध्ये अनेकांनी सहकार्य केलं. आपला एक गेट टुगेदर स्नेह मेळावा घ्यावा. आपण एका संस्थेमध्ये 20-20, 25-25, 30-30 वर्ष सेवा केलेली असते, एकमेकाची सुखदुःख वाटून घेतलेले असतात आणि सेवानिवृत्तीनंतर आपण एकमेकापासून दुरावलेलो असतो आणि म्हणून सर्वांनी एकत्र यावं, एकमेकाच्या सुखदुःखाची जाणीव व्हावी, एकमेकाच्या अडीअडचणी आपल्याला जाणून घेता याव्यात आणि सर्वांना एकत्र येऊन एक आनंदोत्सव साजरा करावा या दृष्टिकोनातून मी हा शिक्षक वृंद हा एक ग्रुप स्थापन केला. त्यामध्ये माझ्या जोडीला ॲडमिन म्हणून श्रीयुत सन्मान्य Lokhande sir, Mane sir, Thombare sir, Kadam sir अशा अनेक सहकाऱ्यांनी मला मोलाचं योगदान दिलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. आणि आमच्या विनंतीला मान देऊन मोठ्या संख्येने या ठिकाणी शिक्षक उपस्थित राहिले, त्यांचेही आभार आणि धन्यवाद.
आज या ठिकाणी श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या सेवानिवृत्त सेवकांचा एक स्नेहमेळावा आयोजित केलेला आहे. खरोखर ही एक अत्यंत नाविन्यपूर्ण असे कल्पना आहे. खरं म्हणजे माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन प्रत्येक हायस्कूलमध्ये होतात, परंतु एखाद्या सोसायटीमधल्या सर्व सेवानिवृत्तांचा मेळावा भरण्याची ही पहिलीच हे असेल. आणि खरोखर इथं आल्यानंतर <clears throat> आता जे आमचे सेवानिवृत्त मित्र आहेत त्यांची प्रत्येकाचे विचार ऐकून खरोखर आम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि यातून प्रत्येकाची कसं आहे की आज एकत्र आल्यामुळं या वयामध्ये एक ऊर्जा मिळते असं माझं स्वतःचं मत आहे. आणि अत्यंत उपयुक्त असा हा उपक्रम त्यांनी केल्याबद्दल संबंधित सहाय्यक जे आहेत त्यात विशेषतः गायकवाड सर आहेत, त्यांचे सहकारी, यांना धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत.
ठीक.
आज दिनांक 13 जुलैला आमचा श्रीराम एज्युकेशन सोसायटी फलटणच्या सर्व सेवानिवृत्त सेवकांचा जो मेळावा होतोय, त्याच्या मागची पूर्वकल्पना अशी होती की 8 जुलैला रॉयल हॉटेलमध्ये 1998-99च्या वाखरीच्या विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा आयोजित केला होता. आणि तो मेळावा संपल्यानंतर त्या ठिकाणी माझे मित्र लोखंडे सर यांनी एक अशी कल्पना मांडली, आपण विद्यार्थ्यांचे अनेक स्नेह मेळावे पाहतो, जर आपण सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा असा जर मेळावा घेतला तर त्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना भेटता येईल, एकमेकाच्या सुखदुःखाची माहिती घेता येईल. मग तसा दृष्टिकोन लक्षात ठेवून दुसरे माझे मित्र गायकवाड सर, माने सर या सगळ्यांनी एक असं नियोजन ठरवलं आणि त्यांनी एक ग्रुप तयार करून अशा प्रकारचा मेळावा आयोजित केला. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची अशी ऊर्जा मिळाली की रोजच्या निवृत्तीनंतरच्या रोजच्या दैनंदिन कामकाजामध्ये किंवा दैनंदिन व्यवहारामध्ये एक आज वेगळ्यापणाचा अनुभव आला की सगळ्यांनी एकमेकाची सुखदुःख सांगितली, सेवानिवृत्तीचं जीवन कशा प्रकारे चांगलं असावं असं काही माझ्या मित्रांनी त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलं. या सगळ्या गोष्टींचा आम्हाला निश्चितपणाने ह्या सेवानिवृत्तीच्या काळामध्ये उपयोग होणार आहे. आणि अशा प्रकारचे सेवानिवृत्तीचे मेळावे वारंवार अनेक संस्थांमध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा दरवर्षी घ्यावेत अशा प्रकारची मी संयोजकांना विनंती केली आहे. पुन्हा एकदा मी संयोजकाच्या या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि हा मेळावा संपन्न झाला त्याबद्दल आनंद व्यक्त करतो.
इथे श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे सर्व निवृत्त शिक्षक, शिक्षकेतर या सर्वांचा मेळावा भरला व सकाळपासून आत्तापर्यंत सर्वांनी खूप आनंदात स्वतःचे जे काही मत होते ते मांडले आणि स्वतःचे सुखदुःख मांडले. त्याच्यामध्ये सगळेजण सहभागी झाले व आनंद मिळवला. आणि अजून ह्याच्या पुढे पण थोडासा कार्यक्रम आहे, त्याचा आनंद सर्व घेतील आणि आपले आपले सगळे मनोगत व्यक्त करतील. दिवस खूप आनंदामध्ये गेला. ह्या निवृत्ती वेळेस आपला दिवस आनंदात जावं ही फार मोलाची गोष्ट आहे आणि ती आज आम्हाला आज या ज्यांनी जे नियोजन केलं त्यांच्यामुळे आम्हाला मिळाली, त्यांचे मी फार आभारी आहे, त्यांची फार ऋणी आहे.
श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या सेवानिवृत्तांचा स्नेह मेळावा अतिशय सुंदर नियोजन करून आयोजित केला. हा स्नेह मेळावा मला वाटतं पहिल्यांदाच अशा प्रकारचा मेळावा झालेला आहे आणि अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. सर्वांच्या भेटीगाठी झाल्या, मन प्रफुल्लित झालं, आनंदित झालं. संयोजकांचे, गायकवाड सरांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या सर्व सेवकांचा या ठिकाणी जो स्नेह मेळावा झाला त्याचं आयोजन करणारे श्रीयुत SK Gaikwad sir, Shahaji Gaikwad sir, त्याचबरोबर विठ्ठलराव माने आणि शंकरराव लोखंडे या तीन तरुण सेवानिवृत्त शिक्षकांना धन्यवाद द्यावेत तेवढे थोडे आहेत. कारण जवळपास आम्ही 15-15, 20-20 वर्षानंतर एकमेकांना भेटत आहोत आणि भेटण्याचं, एकमेकाशी संवाद साधण्याचं काम या तिघांनी केल्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा मी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर शिक्षकांनी जे आपल्या आयुष्यातले वेगवेगळे अनुभव सांगितले, आपली मुलं या ठिकाणी सर्वांचीच मुलं जवळपास जगाच्या सर्व देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांचा लिंक आणि कोऑपरेशन या दृष्टिकोनात एकमेकांना कसा फायदा होईल याची या ठिकाणी चर्चा झाली. एकमेकाचा आम्ही या ठिकाणी सुसंवाद साधला आणि आज जो आनंद मिळाला त्यामुळे आमचा आजचा दिवस अतिशय सत्कार्य आणि सार्थकी लावण्याचं काम या तीन क्रियाशील व्यक्तींनी केल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा या शिक्षक वृंद ग्रुपचा मी आभारी आहे.
श्रीराम एज्युकेशन सोसायटीच्या सेवानिवृत्त शिक्षकांचा स्नेह मेळावा अत्यंत उत्साहामध्ये साजरा झाला. याच्यासाठी श्रीयुत गायकवाड सर, श्रीयुत लोखंडे सर, श्रीयुत माने सर यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि ही सगळी माणसं एकत्र केली. एकत्र केल्यानंतर आपापसातली सुखदुःख एकमेकांना सांगण्यात आली आणि ती सुखदुःख सांगितल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वांना आनंद मिळाला. असे स्नेह मेळावे दररोज म्हणजे प्रत्येक वर्षी जर झाले तर या सर्व लोकांना आपले सुखदुःख सांगता येतील आणि कोण आनंद घेतो, कोण घेत नाही, कोण दुःखी आहे, कोण सुखी आहे, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी हा मेळावा अत्यंत उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद.
आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी महाराजा एक्झिक्युटिव्ह हॉटेल, फलटण, जिंतीनाका, फलटण.